गोदाकाठी खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी तीस मिनिटांची प्रतीक्षा, पन्नास हजार भाविक झाले नतमस्तक. पंचवटी येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत व हळदीचा भंडारा उधळण करत चंपाषष्ठी निमित्तानं बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गंगा घाटावरील पुरातन श्री खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. दिवसभरात जवळपास पन्नास हजार भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावली. दुपारनंतर दर्शनासाठी गर्दी झाल्यानं भाविकांना दर्शनासाठी तीस मिनिटांचा कालावधी लागत होता. गंगा घाटावर असलेल्या पुरातन स्वयंभू खंडेराव मंदिरात गेल्या मागील सहा दिवसांपासून खंडेराव महाराज षडरात्रोत्सवाला प्रारंभ करण्यात आला होता. षडरात्रोत्सवाला कुलधर्म कुलाचार झाल्यानंतर समारोप करण्यात आला. सकाळी खंडेराव पूजन, अभिषेक व आरतीनं उत्सवाला सुरुवात करण्यात आली. मंदिराचं पूजन बेळे कुटुंबातील सदस्यांच्या हस्ते पूजा व आरती करून त्यानंतर दिल्ली दरवाजा ते खंडेराव मंदिरापर्यंत वाद्य वाजवून पितळी टाकाची मिरवणूक काढण्यात आली. मंदिरात टाक आणल्यानंतर मुख्य मंदिरात त्याची स्थापना करण्यात षोडोपचार पूजन करण्यात आलं. खंडेराव महाराजांच्या दर्शनानंतर मंदिराबाहेर उभ्या अश- अश्वाचंही पूजन करण्यात येत होतं. वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी तसेच कांदा आणि पुरणपोळी नैवेद्य दाखवण्याची प्रथा असल्यानं भाविकांनी नैवेद्य दाखवले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुकेश मुंजे, नाशिक.